महायुतीच्या 6 उमेदवारांसाठी फडणवीसांनी आता शड्डू ठोकलाय, कारण आजपासून मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या जाहीर सभांचा धडाका पाहायला मिळणार आहे. जाहीर सभांच्या शतकानंतर फडणवीस आता मुंबईमध्ये जोरदार फटकेबाजी करताना आपल्याला पाहायला मिळतील, कारण मुंबईमध्ये आता जे उमेदवार असतील महायुतीचे त्यांच्यासाठी फडणवीस स्वतः प्रचार करतात. मुंबईतील सभांची सुरुवात उत्तर पश्चिम लोकसभेतील साकीनाक्यापासून होणार आहे. आज संध्याकाळी 6:30 वाजता साकीनाक्याच्या गणेश मंदिर भागात सभा असेल, तर विक्रोळीच्या दुर्गामाता चौकामध्ये फडणवीसांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईसाठी भाजप mahayuti विरुद्ध शिवसेनेसह महाविकास आघाडीमध्ये ही जोरदार लढत पाहायला मिळणार आहे. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून या संदर्भातले तपशील घेऊया. रिद्धेश, फडणवीस आता तळ ठोकून आहेत मुंबईमध्ये, कशा पद्धतीचा फायदा महायुतीला होऊ शकतो?
नक्कीच आपण पाहिलं तर राज्यभरातल्या सर्व जागांवरती त्यांनी जे जाहीर सभा रॅलीमध्ये सहभागी झाल्यानंतर आता देवेंद्रफडणवीस हे मुंबईतील 6 मतदारसंघामध्ये त्यांची रॅली आणि सभा ही पार पडणार आहे. आणि प्रथम सभा ही त्यांची उज्ज्वल निकम आणि मिहीर कोटेचा यांच्या मतदारसंघामध्ये ही त्यांची सभा ही पार पडणार आहे. संध्याकाळी 6:30 वाजता सर्वप्रथम ती साकीनाका येथे सभा होणार आहे आणि त्यानंतर मिहीर कोटेचा यांच्या मतदारसंघ अर्थात विक्रोळीमध्ये त्यांची ही जी जाहीर सभा ही ती पार पडणार आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर मुंबईसह 13 मतदारसंघामध्ये हे जे पाचव्या टप्प्याचे निवडणूक आहे ते पार पडणार आहे आणि त्या सर्व निवडणुका त्या निवडणुकाच्या अनुषंगाने आता देवेंद्रफडणवीस यांनी कंबर कसलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण पाहिलं याआधी देखील त्यांच्या सभा झाल्या तेव्हा त्यांनी अनेक विषय ते मुंबईच्या संदर्भात त्यांनी जे भाष्य करताना आपल्याला पाहायला मिळतं.
जी.
राज्यामध्ये तसंच देशामध्ये भाजप आणि महायुतीने कशी कामं केली त्या संदर्भात त्यांनी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आता त्यांची मुंबईमध्ये ही सभा पार पडणार आहे. महत्वाचं म्हणजे आपण पाहिलं विक्रोळीमध्ये जी सभा पार पडणार आहे जी मिहीर कोटेचा ज्या मतदारसंघात आहे या मतदारसंघामध्ये गुजराती आणि मराठी वाद देखील आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे या मतदारसंघामध्ये देवेंद्रफडणवीस यांच्याकडून काय भाषण केलं जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्याचबरोबर कोणाला टार्गेट करत जाणार हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
अगदी रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
रिद्धी.